रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ज्येष्ठ नेते तथा झुंजार नेते यादवराव भवरे यांचा सत्तरावा वाढदिवस मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. पूर्णा शहरातील सम्राट अशोकनगर येथे पार पडलेल्या या अभिष्टचिंतन सोहळ्याला माजी नगराध्यक्ष उत्तमराव दादा कदम, प्राचार्य मोहनराव मोरे, सत्यनारायण कुलथे, शरद कुरे, अशोक धबाले, माजी उपनगराध्यक्ष उत्तमभैया खंदारे, देवरावदादा खंदारे, शरद कापसे, प्रशांत कापसे, महबूब कुरेशी, अख्तर कुरेशी, ॲडव्होकेट डाखोरे, ॲडव्होकेट काळे, ॲडव्होकेट अष्टपाल पाईकराव, ॲडव्होकेट कापुरे, ॲडव्होकेट खरे, ॲडव्होकेट भारती, शेख यासीन, शेख बसीर, चुडाव्याचे फौजदार अरुण मुखेडकर, श्री पावडे, मनोज उबाळे, ॲडव्होकेट किरडे, ॲडव्होकेट पारवे, डॉक्टर संदीप जोंधळे, अरुण भगत, नागेश इंगळे, नारायण कदम, पांडुरंग निर्मले, श्री कावळे, भरणे पाटील, अमजद कुरेशी, शेख जावेदभाई, सुनील कांबळे, प्राध्यापक मोरे, पाटील सर, मोकीन पाटील, सुनील भरणे सह आदींची उपस्थिती होती. भवरे परिवाराच्या वतीने यादव भवरे यांचा सत्तरावा वाढदिवस केक कापून व त्यांचे औक्षण करून साजरा करण्यात आला. उपस्थित मान्यवर, मित्रपरिवार, पाहुणे मंडळी यांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. तर अतिशय भावपूर्ण व आनंदाच्या वातावरणात हा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी भवरे परिवाराने परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी पुसद, उमरखेड, नांदेड, हिंगोली, हिमायतनगरसह आदी गावातून पाहुणे व मित्रपरिवाराने हजेरी लावली होती. हा कार्यक्रम शांतीच्या वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला.
पुढे आता त्यांना जाऊ त्यांना जाऊ द्या.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Baba, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
उपाध्यक्ष सन्माननीय यादवरावजी भवरे यांचा सत्तरावा वाढदिवस साजरा होत आहे. यासाठी सर्व प्रतिष्ठित माणसं, माजी नगराध्यक्ष उत्तमरावजी कदम, माजी नगराध्यक्ष शरद पवार, शरदरावजी तुरे, आमचे सत्तू सेठ, माजी नगराध्यक्ष सत्तू सेठ, आमचे नारायणराव पाटील, सदस्य नगरपालिकेचे धवाले साहेब उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीत आणि आमचे सर्व नातेवाईक उमरखेड, विडूळ आणि नांदेडचे या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सत्तरावा वाढदिवस आमच्या सन्माननीय यादवराव भवरेचा साजरा होत आहे. त्यांना उदंड आयुष्य लाभो ही सर्वांची सदिच्छा आहे. त्यांना ही आशीर्वाद देण्यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी एकत्र आलेली आहे. तसेच विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे आज आमच्या सन्माननीय यादवरावजी भवरे यांचे नेते सन्माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा राज्यमंत्री म्हणून भारताच्या संसदेमध्ये त्यांची नेमणूक झालेली निवडणूक झालेली आहे. हा एक आनंद द्विगुणित होत आहे, कारण सन्माननीय भवरे साहेबांना एवढं मानतात ते आणि ते भारताचे राज्यमंत्री झालेले आहेत. हे एक आनंद या ठिकाणी साजरा होत आहे आणि आमच्या सन्माननीय भवरे साहेबांना उदंड आयुष्य लाभो अशी भगवान बौद्धचरणी प्रार्थना करतो आणि दिवसेंदिवस त्यांच्या जीवनाची प्रगती हो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
आ सकते हो तो.
सर्वांना जय भीम.
संभाजी भवरे यांचा आज अ, वाढदिवसाचा कार्यक्रम आहे आणि माझ्यातर्फे, चुडावा पोलीस स्टेशनतर्फे यांना लाख लाख शुभेच्छा आणि यांचं आयुष्य असंच फुलत राहो आणि दीर्घ आयुष्य चिरायू व्हावं अशी आमची मनापासून इच्छा आहे आणि असंच आम्हाला सानिध्य लाभावं त्यांचं ही अपेक्षा आहे.
धन्यवाद.
साहब का जन्मदिन बोलते की
सत्तर सतरावा जन्मदिन.
सतरावा जन्मदिन.
सत्तरवा.
सतरा.
सत्तर.
वन सत्तर सत्तर.
सत्तर सत्तर.
सत्तरवा, सत्तर वर्ष झाले त्यांना. अजून माझी इच्छा आहे की अल्लाह ने, परमात्मा ने कि सौ साल की उम्र उनकी हो, अच्छी तबीयत रहो. मैं शुभकामना देता हूँ उनके पूरे परिवार को और उनका इस्तकबाल किया मैंने, लंबी उम्र हो. मैं इतना बोल के अपने दो शब्द.
धन्यवाद.
शुक्रिया.
एवढं काय सांगतंय आणि एवढं काय अं, त्याची अं, लक्ष राहते याच्यावर, तर आपणाला निश्चितच आपल्यासाठी हे स्वाभिमानाचा दिवस आहे. म्हणून आपणाला हे आप आज आपण अं, स आपल्या इथं असल्यामुळं आपण अं, तेवढं येत ना, पण यांचं कीर्तिमान आहे, इतकी कीर्तिमान आहे. यायला सांगायचं म- तुम्हाला सांगायचं एक अं, लक्षात घेऊन स- सांगू इच्छितो की स- सर्वात अगोदर आपल्या पूर्णा शहरामध्ये जयंती निघत होती, त्यावेळेस आहे ना म आंबेडकरी चळवळमध्ये कुठल्याच कोणाला काही वाहन फिवाहन नव्हतं. त्यावेळेस यांनी आहे ना यांच्या यांच्या जवळचे जे एल पी दोन वाहनं होते, ते वाहन यांना देत होते. कुठं हे केलं नाही, जेलमध्ये पण राहून आलेलं आहे. असे आमचे प्रेरणास्थान काका यादवरावजी भवरे यांना सत्तरव्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. असंच हे आम्ही सेंचुरी अ, स- हे करावे, शंभरावी वाढदिवस असा साजरा करावे, आमची अशी माझी माझ्याकडून अशी शुभेच्छा. तरी पण काकाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.